हरिओम. माझं नाव रणजित दत्तात्रय गडदे, विक्रोळी पार्क साईड उपासना केंद्र. माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच माझी फोर व्हीलर घेतली होती आणि फोर व्हीलर घेऊन मी मुरबाडला गेलो होतो आणि त्यावेळी मी नवीन नवीन ड्रायव्हर होतो आणि मला वाटतं साडेबारा एक वाजले होते. मी मुरबाडच्या त्या जंगलामध्ये एकटाच ड्राईव्ह करत होतो गाडी आणि गाडी अचानक बंद पडली मध्ये आणि ना मागे पुढे ना पाठी कोणीच नाही आणि एवढ्या रात्री त्या जंगलामध्ये रस्त्यात कोण थांबायलाही तयार नव्हतं. आणि मी नवीन ड्रायव्हर, मला गाडीची माहिती नाही की गाडी का बंद पडली आहे, कशामुळे बंद पडली आहे, काहीच मला अनुभव नव्हता. पण आणि गाडीमध्ये एकटा असल्यामध्ये फोर व्हीलर परत रस्त्यावर ढकलत नेणंही मला तेवढं शक्य नव्हतं, कारण माझ्या बाजूला दुसरं कोणच नव्हतं. आणि साडेबाराची वेळ होती रात्रीची. मी बापूंना स्मरण केलं बापूंचं की बापू प्लीज काहीतरी करा, कारण माझ्या बाजूला इथे कोणच नाही आहे आणि एवढ्या रात्री मी गाडी सोडून इथे जाणं आणि मला ना तिथे रिक्षा भेटणार ना काय भेटणार आणि ह्या जंगलातून मी रात्री चालत जाणं एवढं शक्य नव्हतं. मी कशी तरी दरवाजा उघडला आणि स्टेअरिंग हळूहळू फिरवत फिरवत माझी गाडी लेफ्ट साईडला घेतली, फोर व्हीलर माझी, आणि कोणीच थांबायला नव्हतं. पाठून एक ट्रकवाला आला, मुच्छड ट्रकवाला होता, मी त्याला पाहिलंही नव्हतं आणि त्यांनी माझ्या गाडीच्या पाठी गाडी थांबवली अचानक. आणि म्हणजे त्यांचा चेहरा आणि बापूंचा चेहरा मला इतका विलक्षण वाटला, इतका सेम वाटला की त्यांना बापूंसारखे त्यांच्या त्या सफेद मूछ वगैरे त्यांच्या अशा, आणि त्यांनी गाडी थांबवली आणि गाडीतून ते उतरले खाली आणि बोलले काय झालं? बोललो काका गाडी स्टार्ट होत नाही आहे आणि मला गाडीचा अनुभव नाही, मी माझी नवीनच गाडी आहे, मी नवीन ड्रायव्हर आहे, मी गाडी ड्राईव्ह करतो पण गाडी का बंद पडली का नाही मला काहीच कळत नाही आणि ते आता चालू होत नाही आणि एवढ्या रात्री मला आता गाडी ते सोडून जाणं पण शक्य नाही की कोण आहेच नाही. एकदा मी गाडी जरी सोडून गेलो तुम्ही मला कुठेतरी सोडाल तरी पण माझी गाडीचं मला शक्य नाही काय होईल. तर ते स्वतःहून खाली आले, उतरले आणि त्यांनी गाडीचं बोनेट उघडलं आणि त्यांनी काय केलं मला माहीत नाही, बॅटरीचा जो पिन असतात त्या बॅटरीच्या पिन काढल्या आणि परत जोरात झटकन आपटल्या, लावल्या आणि मला म्हणाले तू गाडी स्टार्ट कर. आणि मी गाडी स्टार्ट केली आणि गाडी विदिन अ सेकंडमध्ये गाडी स्टार्ट झाली. आणि मी बापूंचं नाव घेतलं आणि बोलले जा आता व्यवस्थित जाशील घरी. म्हणजे माझी गाडी न्यू ब्रँड गाडी होती, असं पण नाही की एकदम ओल्ड गाडी आणि एकदम चांगली गाडी, म्हणजे गाडीची कसला प्रॉब्लेम नाही काय नाही, पण त्या जंगलामध्ये कोणी नव्हतं रात्रीचं मदतीला आणि त्यांचा चेहरा आणि बापूंचा चेहरा माझ्या अजूनही स्मरणामध्ये, मी कधी विसरत नाही तो. आणि त्या रात्री मी रात्री दीड वाजता घरी पोहोचलोय. म्हणजे माझ्या पुण्याला पण ही गोष्ट माहिती होती, माझ्या मिसेसला पण ही गोष्ट माहिती नव्हती कारण ती घाबरेल, पण मी तिला नंतर सांगितलं असं असं. म्हणजे तो एक माझा असा अनुभव होता की बापू त्यावेळी, बापूंना कधीही हाक मारली बापू त्यावेळी उभे राहणार हे मला लगेच लक्षात आलं. त्यामुळे अजून मी कधी माझी म्हणजे एवढा पॉझिटिव्ह आहे ना, मी एवढा पॉझिटिव्ह आहे की कुठल्या गोष्टीत माझ्या निगेटिव्हिटी कधी येतच नाही. इवन दो ऑफिसमध्ये पण किती काय असेल काय असेल, कुठली गोष्ट कळत नसेल काय नसेल किंवा काय होत नसेल, कुठून काहीतरी प्रॉब्लेम असेल, मी कधी त्याचं टेन्शन घेत नाही, कारण मला माहिती आहे माझा बाप तिकडे बसला आहे, माझे बापू मला यातून कसंही करून बाहेर काढणार. फक्त एकदा बापूंचं स्मरण करायचं आणि माझा एक म्हणजे हा विलक्षण अनुभव आहे माझ्यासाठी. त्यामुळे बापूंबद्दल सांगू तेवढं कमी आहे, असे बरेच अनुभव आहेत, पण असे दोन तीन अनुभव जे माझ्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे तो मी आज तुमच्यासमोर शेअर केलेला आहे. हरिओम.